नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गुरुलीलामृत यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला पूर्ण नक्की पहा. दिवा पाहुनी लक्ष्मी येते, करू तिची प्रार्थना, शुभम करोती म्हणा. तुळशीला हिंदू धर्मात अतिशय महत्त्व आहे. तिला लक्ष्मी स्वरूपही मानले जाते. भगवान विष्णूंची पूजा तुळशीशिवाय अपूर्ण मानली जाते. ज्या घरात तुळशीची पूजा होते त्या घरात कधीच दारिद्र्य येत नाही. माता लक्ष्मी त्या घरात निवास करते. रोज सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावल्यामुळे केवळ संपन्नता येत नाही तर सुख आरोग्यही लाभते. दिवा केवळ प्रकाश दर्शवत नाही तर मनातील अंधकार देखील दूर करतो. रोज सायंकाळी दिवा लावून काही क्षण देवाच्या सानिध्यात घालवा आणि फरक बघा. तुमच्या मनामध्ये, तुमच्या जीवनामध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा निर्माण झाली असेल ती ऊर्जा निघून जाण्यास मदत होते आणि हळूहळू तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या विचारांमध्ये सकारात्मकता निर्माण होते. दिवा पाहुनी लक्ष्मी येते, करू तिची प्रार्थना, शुभम करोती म्हणा. हे गीत आपल्या सर्वांच्या परिचयाचे आहे. सायंकाळ झाली की देवापाशी आणि तुळशीपाशी दिवा लावणे हा आपल्यावर झालेला संस्कार आहे. दिव्याची ज्योत देवाजवळच नाही तर आपल्या मनातही प्रकाश पाडते. तिचे चैतन्य आपल्याला अनुभवता येते. समईच्या ठेवणाऱ्या संथ ज्योतीकडे पाहत दोन क्षण उभे राहिले तरी मन शांत होते. वास्तुशास्त्रातही दिवा लावण्याचे अनेक फायदे सांगितले आहे. दिवा हे अग्निस्तवाचे प्रतीक आहे. त्यातून जिवंतपणा, कृतिशीलता, बुद्धिमत्ता, साहस या गोष्टी दिसतात. दिव्यामुळे अंधाराचे साम्राज्य नाहीसे होते. आजही संपूर्ण भारतात दिवाळीत घराघरात जास्तीत जास्त दिवे पाहावयास मिळतात. लहानपणापासूनच दिवे लावा 100 दारी, भाग्य येईल तुमच्या घरी असे आपण शिकत आलो. या दिव्याचे निरनिराळे उपयोग आता आपण पाहूयात.
दिवा लावल्याने काय होते आणि दिवा कशा पद्धतीने लावला गेला पाहिजे ते पाहूया. शास्त्रात तुळशीजवळ दिवा लावण्याचे काही नियम सांगितले आहेत, ते नियम आपण पाहूयात. तुळशीचे रोप साधारण कुंडीत न लावता तुळशी वृंदावनात लावावे. तुळशी वृंदावनात दिवा ठेवण्यासाठी कोनडा असतो, त्यात प्रज्वलित केलेला दिवा रोज सायंकाळी लावावा. दिवा तिथे ठेवल्याने वाऱ्यापासून सुरक्षित राहतो. दिवा लावताना दिव्याखाली आसन ठेवावे. हे आसन तांदळाचे असावे, म्हणजेच तांदूळाचे छोटेसे रिंगण आखून त्यात प्रज्वलित केलेला दिवा ठेवावा. तांदूळ हे शुद्धतेचे प्रतीक आहे, तर दिवा हे पूर्णत्वाचे प्रतीक आहे. दिव्याखाली तांदूळाचे आसन ठेवल्यामुळे ती शुद्धता आणि पवित्रता आपल्या मनात जागृत होते. सायंकाळी तुळशीला धक्का लागणार नाही अशा बेताने दुरूनच हात जोडून नमस्कार करावा आणि प्रार्थना करावी. तुळशीच्या सानिध्यात घालवलेले क्षण आपल्याला प्राणवायू पुरवतात व मांगल्य आपल्या जीवनात पेरतात. घरामध्ये सकाळी व संध्याकाळी देवाजवळ निदान 1 तास तरी दिवा लावावा. त्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. याचा अनुभव तुम्ही नक्की घ्या. घराच्या आग्नेय दिशेला दिवा लावावा, त्यामुळे घरात आजारपणे येत नाही. कर्पूर होम केला तर अतिउत्तम. रोज सायंकाळी तुळशीजवळ दिवा लावल्याने भाग्य उजळते. तुळशीच्या सानिध्यात राहिल्याने तुम्ही अनेक आजारांपासून सुरक्षित राहता. घरात देवाजवळ निरंतर दिवा चालू ठेवल्याने घरावर अरिष्ट येत नाही. गुलाब पानातल्या वातीचा उपयोग करून दिवा लावल्यास घरात शांततेचा अनुभव होतो. रोज देवघरातल्या दिव्यांच्या ज्योतीकडे 2 मिनिट एकटक डोळ्यातून पाणी येईपर्यंत पाहावे. यास अग्नी त्राटक म्हणतात. यामुळे आपली नजर तीक्ष्ण होऊन आत्मविश्वास वाढतो.
देवाजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावल्यास आर्थिक अडचण दूर होते. हा दिवा निरंतर असल्यास जास्त फायदा होतो. गाईच्या तुपाचा उपयोग करून कापुराबरोबर दिवा लावल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा तर जातेच, शिवाय आर्थिक अडचणीही दूर होते. याचा अनुभव बऱ्याच लोकांना आहे. यात तुम्ही कापुराशिवाय अत्तर, वाळलेली कडुलिंबाची पाने, तुळशीची पाने सुद्धा टाकू शकता. तुळशीचे महत्त्व. तुळशीचे महत्त्व काय आहे हे आपण जाणून घेऊया. ग्रहणाच्या आधी अन्नपदार्थामध्ये तुळशीची पाने टाकल्याने ग्रहणाच्या हानिकारक किरणांचा अन्नावर परिणाम होत नाही आणि अन्न शुद्ध राहते. कारण तुळशीमध्ये पारा असतो. पाऱ्यावर कोणत्याही प्रकारच्या किरणांचा परिणाम होत नाही. तुळशीमध्ये औषधी गुणधर्म भरलेले आहेत. सर्दी, खोकला, दातांचे आजार आणि श्वसनाचे आजार बरे करण्यासाठी याचा उपयोग होतो. तुळशीला संसर्गाशी लढण्यासाठी देखील उपयुक्त मानले जाते. तुळशीची एक छोटे रोप 24 तास ऑक्सिजन पुरवते. हे एक उत्कृष्ट एअर प्युरिफायर आहे. जिथे ते स्थापित केले आहे तिथे आजूबाजूला भरपूर ऑक्सिजन राहतो आणि वातावरण स्वच्छ राहते. असे म्हणतात की जर एखाद्या व्यक्तीने या वनस्पतीची नियमित सेवा केली तर त्याला त्वचेचे आजार कधीच होत नाही. आता तुळशीचे 10 प्रकार माहीत करून घेऊया. तुळशीचे 1-2 प्रकारच आपल्याला माहिती असतात, मात्र तुळशीचे अनेक प्रकार असल्याचे आढळून येते. सर्वसाधारण तुळशीसह श्रीकृष्ण तुळस, लक्ष्मी तुळस, श्वेत तुळस, भूतुळस, राम तुळस, नील तुळस, रक्त तुळस, वन तुळस आणि रान तुळस हे काही तुळशीचे मुख्य प्रकार आहे.
तुळशीच्या या प्रत्येक प्रकारचे गुणधर्म अगदी वेगवेगळे आणि विशेष आहे. याशिवाय तुळशीच्या नावावरूनही वेगळेपण लक्षात येते. तुळशीच्या पानांचे नियमितपणे केलेले सेवन कान, कफ, ज्वर, खोकला आणि हृदयरोग यांसारख्या आजार विकारांवर अत्यंत लाभदायक असल्याचे सांगितले जाते. हिंदू धर्मात तुळस मानली जाते पवित्र. प्रत्येक हिंदू धर्माच्या घरामध्ये तुम्हाला ही तुळस दिसणारच आहे. तुळस ही वनस्पती अतिशय पवित्र आणि शुभ मानली जाते. प्रत्येक हिंदू कुटुंबाच्या घरात कुंडीत किंवा अंगणात तुळस आवर्जून लावलेली दिसते. असं मानलं जातं की दररोज सकाळी तुळशीच्या रोपाला पाणी घातल्यास घरात सुखसमृद्धी नांदते. धार्मिक विधी आणि लहानांपासून मोठ्यापर्यंतच्या सर्व प्रकारच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर केला जातो. वास्तुशास्त्रानुसार असं मानलं जातं की तुळशीचं रोप घरात ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. तुळशीचे विविध प्रकार उपलब्ध असतात. श्रीकृष्ण तुळस, लक्ष्मी तुळस, राम तुळस, भू तुळस, नील तुळस, श्वेत तुळस, रक्त तुळस, रान तुळस अशा या प्रकारांची नावं आहेत. तुळशीच्या अंगी असलेल्या विविध गुणधर्मामुळे तिला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व दिलं जातं. असं म्हणलं जातं की वनस्पतींना देखील मानवाप्रमाणे संवेदना असतात. वनस्पतींना वातावरणातल्या बदलांची सर्वात अगोदर जाणीव होते. हाच गुण तुळशीच्याही अंगी असतो. त्यामुळे तुमच्या कुटुंबावर एखादं संकट येणार असेल तर त्याची जाणीव सर्वात अगोदर घरासमोरच्या तुळशीला होते. असं म्हणलं जातं, कुटुंबावर संकट येणार असेल तर काळजी घेऊनही तुळस सुकून जाते. असं झाल्यास तुम्ही समजून घ्या की तुमच्या कुटुंबावर काहीतरी संकट येणार आहे.
भगवान विष्णूला तुळस खूपच प्रिय होती असं म्हटलं जातं. त्यामुळे जेव्हा देवाला नैवेद्य दाखवला जातो किंवा पाण्यानं अभिषेक केला जातो तेव्हा त्यात तुळशीची पानं टाकणं शुभ समजलं जातं. वास्तुदोष दूर करण्यासाठी आग्नेय आणि वायव्य दिशादरम्यानच्या जागेत तुळस लावण्याचा सल्ला दिला जातो. अशा ठिकाणी जमीन उपलब्ध नसल्यास तुम्ही कुंडीमध्येही तुळस लावू शकता. भविष्य धार्मिक महत्त्व असण्याबरोबरच तुळशीमध्ये अनेक आरोग्यदायी गुणधर्मही म्हणजेच हेल्दी प्रॉपर्टीज आढळतात. दररोज न चुकता तुळशीजवळ काही काळ बसल्यास अस्थमा आणि श्वसनाचे इतर विकार दूर होण्यास मदत होते. दररोज सकाळी रिकाम्या पोटी तुळशीची 4 पानं खाल्ल्यास डायबेटीस, यानंतर ब्लड डिसीजेस, वात, पित्त आणि कॅन्सरसारख्या आजारांपासून तुमचे संरक्षण होऊ शकते. याशिवाय तुळशीमध्ये पाणी शुद्ध करण्याची क्षमता देखील आहे. त्यामुळे तांब्याच्या भांड्यात तुळशीची पानं घालून ते पाणी ठेवल्यास ते शुद्ध होते. तुळशीमध्ये अँटीबायोटिक गुणधर्म आढळून येतात. तुळशीची पानं घालून चहा प्यायल्यास रोगप्रतिकार क्षमता वाढण्यास मदत होते. तुळशीच्या अंगी असलेल्या या गुणधर्मामुळे तिला धार्मिक आणि आयुर्वेदिकदृष्ट्या फार महत्त्व दिलं जातं आणि तिला पवित्र रोपटं किंवा पवित्र झाड देखील मानलं जातं. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.